नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत. संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टी परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत वाढणार, पंधरा ऑक्टोंबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट कापूस अनुदान आजच कापूस बाजार भाव मार्केट दिवापूर मोडल दुरी असेल, सेनापूर असेल, त्याचबरोबर महत्त्वाच्या ठिकाणच्या महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव सर्व बारा हजार प्रति क्विंटल पार जाणार. काय आहे सविस्तर अपडेट. काही दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ दोनशे पन्नास ते दोनशे तालुके बाधित झालेले आहेत. विदर्भ असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीत परिस्थितीचा फटका सर्व जिल्ह्याही खरीप पिके आहे यांना बसला आहे. याचमध्ये जे काही महत्त्वाचे पिके आहेत यास फटका बसलेला आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. साव सावनेर बाजार समिती आवक आर एस पासष्ट रुपये प्रति किलो, सहा हजार पाचशे प्रति क्विंटल. मोहगाव अडुसष्ट रुपये प्रति किलो, सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. akot बाजार समिती ब्याऐंशी रुपये प्रति किलो, आठ हजार दोनशे प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती सत्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी प्रति किलो, सात हजार सातशे सत्याऐंशी प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती सत्तर रुपये प्रति किलो, सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव. समुद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सत्याहत्तर रुपये प्रति किलो, सात हजार सातशे प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती पंचेचाळीस रुपये प्रति किलो, चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती सत्तर रुपये पॉईंट पाच प्रति किलो, सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिद्धी सेलू एकोणऐंशी रुपये प्रति किलो, सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.